आणि पुणेकरांनो, तुम्ही या भागात जर नॉनस्टॉप, म्हात्रे पूल, कर्वेनगर या भागात राहणारे असाल तर जरूर इकडे व्हिजिट करा.
मी रेग्युलरली 2 वर्ष झाली इथे येतोय. पीकेची टेस्ट पण चांगली आहे आणि सर्व्हिस पण चांगली आहे.
2009मध्ये आपण हॉटेल टाकलं होतं, म्हणजे छोटंसं चालू केलं तर दोन टेबलामध्ये. त्यावेळी असा विचार पण केला नव्हता की याचा विस्तार एवढा मोठा होईल म्हणून.
नमस्कार, मी सुवर्णा. आत्ता आहे DP road येथे असलेल्या पीके बिर्याणी हाऊस जे मेन ब्रांच आहे तिथे मी आज आलेली आहे. पीके बिर्याणीला यशस्वीरित्या 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 17व्या वर्षी इथे पदार्पण करत आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पुण्यामध्ये पीके बिर्याणीचं नाव किती मोठं आहे. त्यांचे स्वतःचे ब्रांचेस आहेत. आज त्यांनाच डायरेक्ट आपण विचारूया की त्यांचं हे कारकिर्दी यशस्वीरित्या त्यांनी कसं इथपर्यंत आणलं आहे आणि पुढचे फ्युचर प्लॅनिंग त्यांचे काय असणार आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये मी पाटील भाऊंची ओळख करून दिली आहे. त्यांनी तुमच्यासाठी बरेच ऑफर काढलेले आहेत 31 डिसेंबरसाठी. दादा, तुमच्यासोबत तुमचे बंधू आहेत. काय सांगाल तुम्ही तुमच्या या 16 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल?
नमस्कार, हे आमचे बंधू प्रकाश पाटील व मी कृष्णा पाटील असं मिळून पीके बिर्याणी हाऊस आहे, आम्ही दोघांनी चालू केलेलं आहे. त्यांच्याबद्दल आमचे मोठे बंधूच सांगतील तुम्हाला.
नमस्कार. आम्ही आज आमच्या ब्रँचला 16 वर्षे पूर्ण झालीत, तर ग्राहकांनी दाखवलेला विश्वास आणि आम्ही ग्राहकांना दिलेली सर्व्हिस आणि बरेचसे जे बंधू आहेत हे आम्ही कुणालाही फ्रँचाईज दिले नाहीत. ही सगळी घरची लोक आहेत. ही घरची लोक आहेत. टेस्ट, क्वालिटी आणि क्वांटिटी हे आम्ही जपलं आहे, त्यामुळे आमच्याकडे अजून गिऱ्हाईक टिकून आहे.
बरं, तुमच्याकडे जास्त फेमस कोणती डिश आहे?
बिर्याणी फेमस आहे, तंदूर आहे, बाकी इतर फिशमध्ये पण आपल्याकडे मिळतं.
दादा, मी स्वतः तुमची ग्राहक आहे. मी व्हिडिओ आज करते माझ्या ग्राहकांसाठी, माझ्या प्रेक्षकांसाठी. गेले 12 ते 13 वर्ष खास साजूक तुपातली चिकन बिर्याणी खाण्यासाठी मी इथे येते आणि माझ्या मुलाची म्हणजे विहानची इथे कबाब, चिकन कबाब खूप त्याच्या आवडीचे आहेत आणि खास करून तो त्याच्यासाठी इथेच येतो. त्याला लॉलीपॉप आवडतात. पण काही नवीन डिश तुम्ही इथे ट्राय करायला सांगता प्रेक्षकांना, ते कोणते आहेत?
आपण आपल्याकडं बिर्याणीसोबत तंदूर आहे, रान आहे, कबाब आहे, लॉलीपॉप आहे, फिश आहेत आणि अनेक बरेच प्रकार आहेत आपल्याकडं. फक्त बिर्याणीच नाही तर अनेक प्रकार आपल्याकडे मिळतात आणि आपल्या सर्व ब्रँचला मिळतात आणि पुण्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या ब्रँच 11 ब्रँच आहेत. प्रत्येक कस्टमर प्रत्येक एरियामध्ये आवर्जून भेट द्यावी.
आणि टेस्ट सगळ्यांच्या ब्रांचमध्ये एकच आहे. मी स्वतः कर्वेनगरच्या ब्रांचमध्ये सुद्धा गेलेली होती. तांबडा पांढरा रस्सा, टेस्ट काही चेंज नाही, जशीच्या तशी आहे. त्यानंतर मी फिशसुद्धा ट्राय केलेले आहेत. अगदी क्रिस्पी आणि चविष्ट असतात, फ्रेश असतात. व्हेजिटेरियन जे व्हेज खाणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुमच्याकडे बरेच ऑप्शन आहेत.
आवडीचे आणि स्टार्टर सुद्धा आहेत, सूप सुद्धा आहेत किंवा जेवणामध्ये मेन कोर्समध्ये सुद्धा तुमच्याकडे बरेच ऑप्शन आहेत.
आवडीचे. मेन कोर्समध्ये पण
तर जर मी इथे 12 वर्ष 13 वर्ष येऊ शकते तर तुम्ही इथे येऊन नक्की एकदा साजूक तुपातली चिकन बिर्याणी आणि बरेच तुमच्या आवडीचे डिश नक्की ट्राय करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 16 वर्ष यशस्वीरित्या तुम्ही पार केले.
असंच तुमचाच मोठा वाटा आहे. या 10-15 वर्षापासून तुमचाच मोठा वाटा आहे, त्यामुळं असं असंख्य ग्राहकांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवलंय.
लक्षात ठेवा, 50वा वाढदिवसा दिवशी सुद्धा मी असाच व्हिडिओ तुमचा करत असेल.
इथेच येणार.
पीके बिर्याणी हाऊस म्हणजे यश, मेहनत आणि विश्वासाची एक सुवर्णगाथा. दोन भावांनी मिळून सुरू केलेल्या पीके बिर्याणी हाऊसला आता अख्ख्या पुणेकरांनी दाद दिलेली आहे आणि हळूहळू त्यांचे ब्रांचेसही वाढत आहेत. पीके बिर्याणी हाऊस हे फक्त आता नाव राहिलं नाही तर एक ब्रँड झालेलं आहे. पीके बिर्याणीच्या या मेन ब्रांचमध्ये बऱ्याचदा माझी भेट कृष्णांत दादाशी होते आणि प्रत्येक वेळी ते समोर असताना विनम्रपणे हात जोडून, ताई या, तुमचं स्वागत आहे, आज काय जेवणार हे अगदी आवर्जून विचारतात. प्रत्येक ग्राहकाला काय हवे काय नको हे स्वतः दादा बघताना मी पाहिलेले आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला ते अतिथी देवो भव या नजरेतूनच पाहतात आणि तितक्याच आपुलकीने ते जेवू सुद्धा घालतात. आता आपण डायरेक्ट कस्टमरनाच विचारूया की पीके बिर्याणी हाऊसविषयी तुमचे मत काय आहे?
नमस्कार, मी गणेश तिडके आणि गेले 7-8 वर्ष झाले आम्ही इथे एव्हरी संडे किंवा फॅमिली फंक्शन असेल तरी नॉनव्हेजचा बेत झाला तर जरूर आम्ही पीके बिर्याणीला येतोच आम्ही. आणि पुणेकरांनो, तुम्ही या भागात जर नॉनस्टॉप म्हात्रे पूल, कर्वेनगर या भागात राहणारे असाल तर जरूर इकडे विजिट करा. Thank you.
तुमची फेवरेट डिश इकडची कोणती आहे? कस्टमरला काय सांगाल?
आमचे चिकन लॉलीपॉप आणि हे काय का बोंबील कोळीवाडा सर्वात बेस्ट. बोंबील कोळीवाडा, चिकन बिर्याणी, म्हणजे सर्वच ऑल सगळेच टेस्ट इकडे फॅन्टॅस्टिक.
तुम्ही किती वर्ष झाली इथे येत आहे?
7-8 वर्ष झाले.
अरे वा,
कस्टमर डेलीच, आम्ही कस्टमर रेग्युलर येतो आम्ही इकडे.
चालेल, thank you.
Welcome.
मी अमोल माने. मी आपली पीके बिर्याणीची मटन बिर्याणी खातो. मी रेग्युलरली 2 वर्ष झाली इथे येतो आहे. पिकेची टेस्ट पण चांगली आहे आणि सर्व्हिस पण चांगली आहे.
फेवरेट डिश तुम्ही कोणती ट्राय करता इथे?
माझी फेवरेट डिश आहे चिकन बिर्याणी आणि मटन बिर्याणी.
हा, महेश शिराळकर.
बरं, किती वर्ष झाली तुम्ही येत आहे पीके बिर्याणीमध्ये?
जवळजवळ 7-8 वर्ष झाली आता.
हे तुमच्या फॅमिली सोबत तुम्ही येता.
हो, अगदी.
काय फेवरेट डिश इथे ट्राय करता तुम्ही?
प्रत्येक वेळेस वेगळं काहीतरी ट्राय करतो, पण बिर्याणी फेवरेट आहे.
बिर्याणीची टेस्ट चांगली आहे आणि तंदुरी वगैरे पण चांगले आहे.
बरं,
ते सगळेच पदार्थ सगळेच चांगले आहेत, म्हणजे नेहमीच चांगले असतात. म्हणजे टेस्ट म्हणजे तीच राहिलेली आहे. म्हणजे आम्ही आता इतके बरेच वर्ष झाले येतोय, पण टेस्ट तीच राहिलेली आहे, म्हणजे बदललेली नाही.
बदललेली नाही, म्हणूनच कदाचित 16 वर्ष यशस्वीरित्या त्यांनी आतापर्यंतची वाटचाल चलो, thank you.
हो. केलेले आहेत, हो.
हो, आपलं नाव काय?
सुनील गुजर.
किती वर्ष झालं येत आहे पीके मध्ये?
8-10 वर्ष झाले येतोय.
हो, आणि इकडची फेवरेट तुमची डिश काय स्टार्टर मध्ये?
तंदूर, तंदूर.
तंदूरसाठी स्पेशल येतात.
खास.
बरोबर. काय सांगाल पीके साठी? 16 वर्ष पूर्ण झाली पीकेला.
तंदूर छान असतं आणि जास्त लॉकडाऊन मध्ये खूप खाल्ले आम्ही.
इकडचा स्टाफ वगैरे कसं आहे?
छान आहे, उत्तम आहे सगळं.
सरांना भेटलाय? पाटील भाऊंना भेटलाय?
हा, भेटलो भेटलो, भेटतात कंटिन्यू ते.
चलो, thank you.
Thank you.
इथे येणारा प्रत्येक कस्टमर पीके बिर्याणीचं नाव काढतं आणि खास करून त्यांच्या बिर्याणीला खूप नाव असतं. इथे आहेत ह्या मावशी, ज्या गरमागरम आपल्याला चपाती आणि भाकरी सर्व करतात. हे आहे त्यांचं किचन. आता थोडंसं आपण ऐकून घेऊया इकडच्या स्टाफविषयी. आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार, बबलू पाटील.
बरं, किती वर्ष तुम्ही इथे आहात?
5 वर्ष झाले इथे.
बरं, मला सांगा, तुम्ही स्टाफला सगळ्यांना तर इतकं छान तुम्ही जेवण देता, म्हणजे स्टाफसाठी काय असतं?
हो. स्टाफमध्ये भाज्या असतात दोन प्रकारच्या, राईस असते, रोटी आणि अनलिमिटेड आहे, जेवढं खाईन तेवढं खाई येतं. सकाळी नाश्ता असतोय.
प्रत्येक तुमचा जो स्टाफ आहे आणि तुम्हाला किती स्टाफ आहे तुमचा आता इथे?
स्टाफ आपल्याकडे 80 स्टाफ आहे.
80चा स्टाफ आहे.
ऐकलत ना, इथे कस्टमर जितके जुने आणि वर्षानुवर्ष येतात तितकाच स्टाफसुद्धा सरांनी खूप आपुलकीने जपलेला आहे. व्हिडिओमध्ये आत्ता तुम्ही जो स्टाफ बघत आहात तो 1-2 वर्ष जुना नाही, तर बरीच वर्ष इथे कार्यरत आहे. पीके बिर्याणी हाऊस हे नाव होण्यासाठी या सगळ्यांचीही तितकीच मेहनत आहे.
आम्ही बंधू दोघंजण मिळून, प्रकाश पाटील व कृष्णा पाटील, आम्हाला 16 वर्ष आपल्या ग्राहकांनी असंच प्रेम आणि आशीर्वाद दिल्यात, इथून पुढं पण द्यावे ह्यासाठी मी आपल्या असंख्य ग्राहकांचे आम्ही दोघं बंधू आभार मानतो आणि इथून पुढं बी आमच्यावरती असंच प्रेम करावे हीच त्यांना नम्र विनंती करतो.